आपण आळंदी या ठिकाणी आलेलो आहोत, देवाची आळंदी. या ठिकाणी जर पाहिलं तर इंद्रायणी नदी दूषित झालेली आहे. त्याच्यानंतर जे ट्रॅफिकचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत अखिल भारतीय गोरक्षा परिषदेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, कर्मयोगी भोलापुरी महाराज, आळंदी देवाची हे आपल्यासोबत आहेत. आज आपण बाबांकडून आळंदीमधील सत्य जी घटना आहे त्याबद्दल या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दादा, बाबा, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या मला.
नमस्कार. तुम्ही इथे मला जे आज आनंदीची जी वस्तुस्थिती विचारण्याची जी एक प्रेरणा तुमच्या मनात आली, माऊलीचरणी असेच काही चळवळी लोक आली तरच या आनंदीचा निश्चित ही कायापालट होईल. तुमचे मी आभार मानतो. मी कर्मयोगी भोलापुरी महाराज, अखिल भारतीय गोरक्षा परिषद महाराष्ट्राचा अध्यक्ष आणि गेले अनेक वर्षापासून इंद्रायणीची आरती करतो. तसेच गाव तिथे गोशाला, गो हत्यामुक्त भारत. आनंदीमध्ये CC कॅमेरे लागले पाहिजेत. घाटावर जे चोरी, मारामारी तसेच काही अनुचित प्रकार जे घडतात याच्याविषयी वेळोवेळी मी प्रशासनाला, पोलीस स्टेशनला तक्रारी दिलेल्या आहेत. पण तिथे फक्त तक्रारीचं माझा जाब जबाब होतो, पण पाहिजे तशी ठोस अशी कारवाई करत नाही. यामागे कोणाचा आशीर्वाद आहे हे मी अनेक वेळा पोलीस स्टेशनला विचारलं का तुम्हाला काय कमी आहे, तर त्यांनी सांगितलं स्टॉप कमी आहे. तर स्टॉप कमी आहे तर तसं मला तुम्ही लेखी एक पत्र द्या, मी गृहमंत्री यांच्याकडे मागणी करेल का बाबा यांना कॉन्स्टेबल किती आहेत, PSI किती पाहिजेत, ACB किती पाहिजे, DCB किती पाहिजे, दारूचे धंदे का बंद होत नाही. आज या आनंदीसारख्या पवित्र ठिकाणी, हे महाराष्ट्राच्या आज एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, माऊलीची संजीवनी समाधी भारताच्या पाठीवर कुठेही नाही. इथे असे जर प्रकार होत असतील तर ही फार लाक्षणिक गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. आणि याच्याकडे पूर्ण सर्व राजकीय लोकांनी दुर्लक्ष का करतात ही मोठी शोकांतिका आहे. मग आज जो माणूस इथं चळवळ करतो त्यालाही इथले लोक सहकार्य करत नाही.
उलट त्याला टावचर कसं करण्यात येईल, त्याचं खच्चीकरण कसं करण्यात येईल, हेच इथल्या लोकांची मानसिकता आहे. ही कुठेतरी नष्ट झाली पाहिजे. आणि तुमच्यासारखे जे असे लोक आहेत जे चळवळी देव देश आणि धर्मापायी काही करू इच्छितात, त्यांचं निश्चित ही आनंदीमध्ये या कुठेही मला बोलवा, महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये सुद्धा माझे 3 राज्यात काम चालू आहे, गुजरात, मध्य प्रदेश आणि असंच काम मी काशीला सुद्धा केलेलं आहे. तर चळवळी जोपर्यंत तुम्ही उभी करत नाही कुठलीही, तोपर्यंत तुम्हाला समाज कर्मकांडामध्ये अंधश्रद्धेमध्ये गुरफटून राहील. आणि ही जी इंद्रायणी प्रदूषित जे होते त्याला निव्वळ अंधश्रद्धाला बली पडलेल्या लोकांमुळे होते. त्याला कारण असं आहे का त्याच्यात येणारे कपडे, प्लास्टिकचे दिवे, त्याच्यानंतर काही साबण लावून तिथे कपडे धुतले जातात, गाड्या धुतल्या जातात. मग ह्याला बंदी का नाही? इतर राज्यातल्या ज्या नद्या आहेत त्या फार स्वच्छ राहतात. त्याचं एकमेव कारण असं आहे की तिथलं प्रशासन जागा आहे, तिथले नेते मंडळी जागा आहेत, राजकीय लोक जागा आहेत, काही महाराज लोक जागे आहेत. इथे वारकरी संप्रदायाचा फार मोठा पगडा आहे, पण ते फक्त हरी हरी आणि डेरे खटल्यावरी आणि पोटभरासाठी तुम्ही जगू नका, तर पोटाला चिमटा घेऊन काहीतरी सामाजिक चळवळ उभी करा. आणि सामाजिक चळवळ उभी करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने आपलं आद्य कर्तव्य हे पार केलं पाहिजे. आणि मी काहीतरी देशाचा, समाजाचा व धर्माचा देणेकरी लागतो, ती जाणीव प्रत्येकाने जर ठेवली तर निश्चित ही आनंदी नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा कायापालट होईल. आणि ते कायापालट करण्यासाठी मी गेल्या अनेक वर्षापासून ते प्रयत्न करत आहोत. राज्यात नर्मदा परिक्रमा केली, तिथेही मी अशी चळवळ उभारली, पण इथे बेवड्यांचा ह्यो अड्डा झालेला आहे. आत्महत्या करतात इथे तरुण पोरं काही, आणि माऊलीच्या चाऱ्या बाजूला दारूचे अड्डे आहेत, हे कोणाच्या आशीर्वादाने चालतात? त्याच्यानंतर मला असं ऐकू आलंय का इथे गांजाचा मोठ्या प्रमाणात एक व्यवसाय होतो. तसेच इथे आज जे धर्मशाळा आहेत त्याच्याही लॉजिंग बोर्डिंगच्या प्रमाणात त्याची एक रूपांतर झालेलं आहे. ते कसं तर काही किती लग्न लागतात तेही सुद्धा लव जिहादची लग्न सुद्धा लागतात. तर प्रशासनाने त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे का लव जिहादची लग्न लावली नाही पाहिजे. पैसा कमवा तुम्ही, पैसा कोणासाठी कमवता, कशासाठी कमवता आणि त्याचे भविष्यात परिणाम तुमच्या मुलांवर होईल, तुमच्या आया बहिणींवर होईल, याची जाण ठेवा. आणि तुम्ही या आनंदीला निश्चित प्रदूषित करू नका, कारण ही जी भूमी आहे इथे ज्यांनी नाही जावा काशी त्यांनी यावा आनंदीशी, ही एवढी पवित्र भूमी आहे. आणि मी माझ्या हँडबिलमध्ये सर्व माझ्या मागण्या लिहिलेल्या आहेत, तरी कृपा करून तुम्ही त्या प्रकाशित करा. तुम्हाला वेळोवेळी मी जे पाहिजे ते तन मन धनाने आणि देव देश आणि धर्मापायी मी प्राण घेतला अति आहे आणि ती चळवळ अशीच तुमच्यासारखी लोक जर मिळाली तर मी भविष्यात तुम्हाला सांगतो, आळंदीमध्ये एकही दारोडे किंवा एकही असं प्रशासनाचा जी मी मागणी केलेली आहे इथे पोलिसांची, का दोन कॉन्स्टेबल इथे ठेवा, का जेणेकरून इथे चोऱ्या माऱ्या होणार नाही. आणि कॉन्स्टेबल असल्यानंतर इथे जे लोक आहेत त्यांच्यावर एक वचक बसेल. त्याच्यानंतर महिलांसाठी चेंजिंग रूम ची मागणी आहे, का महिला उघड्यावर आज कपडे बदलतात, बाकी राज्यामध्ये चेंजिंग रूम आहेत, ते चेंजिंग रूम नाही इथे. दुसरं असं आहे की इथे सीसी कॅमेरे नाही. मी नगरपालिकेला निवेदन दिल्यात अनेक, त्याच्यानंतर तुमच्या पोलीस स्टेशनला आता आता जस्ट मी दिघी पोलीस स्टेशनला होतो, तिथेही मी निवेदन दिलेले आहेत का दोन्ही घाटाच्या दोन्ही साईडला सीसी कॅमेरे आणि पोलिसांचं कॉन्स्टेबलचे एक चौकी पाहिजे. हे माझ्या मागण्या सर्व आहेत. आणि हे जर करत नसतील तर आज तुम्ही हिंदुत्ववादी जे सरकार बोलतात ते हिंदुत्ववादी सरकार नसून ती फक्त तुमच्या एकमेकावर टीका करण्याचे ते सरकार आपले मग्न आहेत. सकाळी आपण जेव्हा पण आपण न्यूज ऐकतो त्या न्यूज मध्ये एकच आहे, यांनी याच्यावर टीका, तो बोलतो यांनी माझा बाप चोरला आणि तो सांगतो यांनी माझं मतदान चोरले, यांनी माझे एवढे सीट आले पाहिजे. अरे जर तुम्ही ते जर एकत्र सरकार आहे आणि जर एवढं जर तुमच्या प्रशासनाला जागृत आहे तर पहिले तीर्थक्षेत्र स्वच्छता करा. जसे संत गाडगे बाबा, आज आम्ही आज सप्ताह राबवतो, आजच माझ्या युट्यूबवर इंस्टाग्रामवर मी संत गाडगे बाबांचा सप्ताह राबवतो इथे, त्याचं व्हिडिओ टाकलं. तर संत गाडगे बाबांनी झाडू हातात घेऊन परिवर्तन केलं आणि गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला त्यांनी सांगितलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं पण एक ब्रीद वाक्य आहे, गायीवर आणि कुठल्या आया बहिणीवर जर कोणी वाकडी नजर करत असेल तर त्याचे डोले करा. आणि संत गाडगे बाबांचा पण तेच उद्देश होता, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज. तर तुम्ही अंधश्रद्धेला बली पडू नका, तुम्ही कर्मयोगी बना, मग कर्मकांडी नका बनू. असे जे संत सांगून गेले तो आज विषय वेगळा. लोक कर्मकांडात नद्या प्रदूषित करणे आणि प्लास्टिकचे दिवे, कपडे हे नदीमध्ये बिलकुल सोडू नका. माझे हात जोडून सर्वांना नम्र विनंती आहे.
आता बाबा, मला एक सांगा, तुम्ही मगाशी बोलताना एक वाक्य बोलले, या ठिकाणी आत्महत्या घडतात, त्याला कारणीभूत कोण आहे आणि कशामुळे घडतंय?
विरोधातच करतात साधू संतांच्या, हे योग्य नाही.
तर शेवटचा एक तुम्हाला प्रश्न आहे बाबा, प्रशासनाला काय आवाहन करू शकता तुम्ही?
प्रशासनाला जो माणूस इथल्या आळंदीमध्ये आम्ही ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारीवर ताबडतोब कारवाई करून आणि ते विषय तुम्ही मार्गी लावा. मग भल्यासाठी त्याच्यासाठी साम दाम दंडभेद जे तुम्हाला करायचं असेल ते करा, अन्यथा नसेल करत तर ती खुर्ची खाली करा आणि ती खुर्चीवर दुसरा कॅपेबल अधिकारी येऊ द्या.
धन्यवाद. Maharashtra news nation TV, Chak, Alandi, Pune.